स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनेलवरती. आणि ब्लॉग बघा मी कुठून शूट करते, बेडच्या खालचा पसारा तुम्हाला दाखवतीये. हे बघा, तुम्ही फक्त बघून घ्या. आता हे टाकाऊ पासून टिकाऊ आमचं किती दिवस चालणार आहे मला कळत नाही, पण तो पसारा सगळा बेड खाली घालून ठेवलेला आहे आम्ही. असं झाडून घ्यायला लागलं ना की परत तिचा तो पसारा सगळा बाहेर येतो. हे काय घर बनवायचा विचार आहे की काय बनवायचा विचार आहे माहीत नाही मला. जॉईंट तर केलंय, घरासारखंच दिसतंय बघा. परत त्याला बेड खाली ठेवायचा तर काय करता. आणि हे बघा आमचं जॉग्रफी नाही सॉरी जॉमेट्री ना, जॉमेट्री बॉक्स. बापरे बापरे, वाटाणे सोलायचेत आणि एवढे वाटाणे मी सोललेत. आणि स्वराला म्हटलं मला वाटाणे सोलू लाग, तर स्वराचं बघा रिॲक्शन बघा तिचं. आमच्या ज्या मॅडम आहेत मिस स्वरा, त्या रुसल्यात माझ्यावरती आणि त्या आता सध्या एक डायलॉग मारतायत, अपना टाईम आएगा, अपना टाईम आएगा. त्यांचा टाईम कधी येतोय तो आम्ही बघतो आणि आमचा पण टाईम कधी जाणार आहे तो पण मी बघते. का तर एकच रिझन आहे. तिला म्हटलं मला वाटाणे सोलू लाग, ती वाटाणे सोलायला आली, भांडत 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 आली. आता त्याच्यासाठी ती रिश्वत मागत होती. रिश्वत काय मागत होती? मॅगी बनव, मॅगी बनव. मॅगीचा व्हिडिओ बघितला कोणाचा तरी, मी सहज बोललं की मला येते तशी मॅगी, तशी म्हणजे मॅगीचे काय वेगळे प्रकार नसतात, पण ती थोडीशी डिफरंट होती असंही ती म्हणती. त्याच्यामध्ये भाज्या वगैरे टाकल्या होत्या आणि मी जर त्या मॅगीमध्ये भाज्या वगैरे टाकल्या ना, ह्या मॅडम सगळ्या भाज्या अशा काढून साईडला ठेवतील आणि म्हणतात मी खूप दिवस झाली मॅगी खाल्ली नाही, मॅगी खाल्ली नाही. एकच दिवस मध्ये गेलाय मॅगी खाल्लाय. तिला ना दिवसाचं नाही महिन्याला 30 पॅकेट आणून द्यायला पाहिजे मॅगी. म्हणजे ती रिश्वतवरती काम करते ना. मला म्हणते मी तुझी सगळी कामं करीन, भांडी घाशीन, कपडे धुईन, सगळं करीन, फक्त मॅगी बनव. तर आता ती रिश्वतवरती जे काम करते त्याच्यासाठी मला 30 पॅकेट आणायला ठेवायला लागेल, रोज एक पॅकेट, म्हणजे ती घरातलं सगळं काम करीन. हे मला परवडन. तुला परवडन का? हां,
हा.
तिला पण परवडणार आहे. आता तेच करायचं, म्हणजे रोज मॅगी खाऊन मैदा खायचा, नुसता पोटामध्ये मैदा भरायचा. चालेल ना? हां चालेल, प्रत्येक गोष्टीत चालेल. आणि रुसून बसली, रुसून अशी रुसती ना, बापरे यार, कोण रुसतं असं मला कळतच नाही खरंच. लगेच 5-5 मिनिटाला रुसून बसती. डाळ भात बनवले ते नाही खायचं तिला, भाजी बनवलेली ते नाही खायची. आत्ता मॅगी बनवली तर खाशील का? हां, नाही.